रवींद्र घोरपडे, मी इथं मलढोणमध्ये आलेलो आहे सिन्नर तालुक्यात. तर मित्रांनो, आपण दादांनी काय प्या
हा. <laughs> पिण्यापुरतं आम्हाला पाणी भेटलं तरी बास झालं.
तर पाहू आपण हे पिण्यापुरतं आहे की शेतीला वापरायला भेटतंय.
उन्हाळाभर उन्हाळाभर आम्हाला प्यायला पाणी.
आपण देव देव किती देतो पाहू याचा अनुभव घेऊन.
हा. उन्हाळाभर आम्हाला प्यायला पाणी भेटलं तरी बास झालं.
हा, तर आता आपण हे मावशींचं म्हणणं आहे आम्हाला प्यायपुरतं पाणी पाहिजे. तर आपण पाहू इथं आणि तिथं केल्याच्या नंतर यांना शेतीसाठी किती उपयोगात येतं पाणी पाहू आपण. यांनी पिण्यापुरतं मागितलं, यांची काही लय अपेक्षा नाही, पण देव यांना किती देतोय यांचं पाहू आपण. यांच्या कर्मानुसार भेटत असतं. मी फक्त शोधक आहे, पाणी शोधक. इथं फक्त मी पॉईंट दिलेला आहे मित्रांनो, आणि नशीब यांचं आहे. आता पाहू आपण काय होतं त्याला. चालेल, धन्यवाद. हे बघा मित्रांनो, मी इथं पाख्या पकडून देतो यांची. इथं काय नाही, इथं काय नाही, इथं काय नाही, इथं काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हा इथं आहे. तर मी अशी एक रेष ओढली आता. हजार आहे, हा हजार आहे. मी परत आता पुढं चाललो, परत आहे काही आहे का पाहायला. तर इथं आहे. तर मी परत अशी एक रेष ओढ. मी परत पुढं चाललो, इथं काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. बघा तोच झारा, पलीकडचा झारा आहे का तो याला क्रॉस मारतो. असं परत चाललो पुढं, तो झारा आहे का तो इकडं क्रॉस मारतो. म्हणजे विचार करा, ही ही पाखी एकच आहे बरं, ही ही पाखी एकच आहे. हा जॉईंट आहे, हा जॉईंट. हे घ्या होता, आता चालू राहू द्या.
हम्म.
पॉइंटला आलो, मी बाजूला झालो, परत जातो पॉइंटला.
पाच ते थांबत नाही ना. आपण पॉइंटला गेलो ना, आता मी बाजूला गेलो कवर थांबून येतो, कवर थांबून पॉइंटला गेलो पाहा डायरेक्ट पॉइंटवर लागलं उचलायला. बरं चाल टमाटर नाही.
हम्म, ठीक आहे, करू चालू.
हा करा, हात दाखव मग. हे बा, ही पाकी ही पाकी ही आणि ही पाकी एकच आहे, ही आणि ही पाकी एकच आहे. हा जॉईंट आहे, हा हे पैसे ठेवलेला जॉईंट आहे.
हम्म, म्हणजे आता किती
हा आता हे पहा, आता मी खाली खाली घेतो, मी एकदम खाली घेतो, जसा बोट मोडपीन तसं ते खाली खाली जाईल.
किती बाकी आहे आता या?
मग मी अटकावलं ते पडू शकतं, जड नारळ पण पडत नाही. बा परत मी ना हळूहळूच वर घेतो त्याच स्थितीमध्ये. बा बोट जितका सरळ करीन तस तसं वर चालन ते. हा चालेल, तसं होतं पाहू. हे बघा मित्रांनो, इथं मी बोरचा पॉईंट दिला यांना आहे ना. आता येशू बाप्पाच्या कृपेने पॉईंट दिलेला आहे. तर आता पाहू यांना उजवीकड किंवा डावीकड फिरायला सुरुवात होईल. सुरुवात कर उजवीकड फिरवायला, त्यांच्या उजव्या हाताला. तिकडं पलीकडचा हात त्यांचा उजवा आहे, तर उजव्या हाताला फिरवायला सुरुवात कर येशूच्या नावात. फिरव उजव्या हाताला, पाणी असेल तर फिरव, फिरव येशूच्या नावात फिरव, सुरुवात कर, फिरव. चला दादा तुम्ही फिरव येशूच्या नावात, फिरव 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 फिरव, थांबू नको, फिरव, थांबायचं नाही, फिरव फिरव. मी बोलतो तसं होतं पाहू. हा व्हिडिओ बनवायसाठी काही नका करू. फिरव फिरव येशूच्या नावात. बस झालं दादा. बरं दादा ऐका ना, तुम्हाला म्हटल्याप्रमाणे झालं का?
बरोबर म्हटल्याप्रमाणे झालं.
डावीकड उजवीकड झालं का बरोबर?
बरोबर झालं.
थांब म्हटलं थांबलं ना?
थांबलं.
नक्की तुम्ही बोला तर तुमच्या मनात.
अं, तुम्ही म्हटल्याप्रमाणे उजव्या हाताला ते बरोबर फिरलं आणि डाव्या हाताला बोलल्याप्रमाणे ते पण फिरलं आणि थांब म्हणल्यावर ते पण थांबलं.
आणि थांब म्हटलं चालन. धन्यवाद दादा.
Thank you.
हां चालेल, जे लागेल त्याच्यात समाधान राहा.
समाधानी. हां.
अं, बरं किती फुटावर काय?
हां ते करू ना आपण. आता तुम्हाला जर आहे ना बसून पाहायचं असेल दादा, तुम्हाला बसून पाहायचं असं बसून पाहा एकदा, म्हणजे काय होईल माझी खात्री होऊन जाईन, तुमचं पण होतं.
बसून काय बसून काय?
माझं काय नाही, मला तर तिथंच दाखवलं तिथंच देणार. मनात असं करा, असं आणा का येशू बाप्पा मला जर योग्य असेल तरच दाखव, चांगला पॉईंट असेल तर. हा आणि फक्त तव्याला बोट लावू नका, तुमचा टच सुद्धा नको तव्याला तुमच्या बोटाचा. आणि हा आणि ते आपाप सुरुवात करा तुम्ही नाव घेतल्यावर.
पाणी
थांबव आणि डाव्या हाताला फिरव त्यांना. थांबव, डाव्या हाताला फिरवून दाखव येशूच्या नावात. थांबव, फिरव येशूच्या नावात डावा हात त्यांचा, मा कोणाचा त्यांचा, फक्त जे तव्यावर ब नारळावर बसले त्यांच्या डाव्या हाताला, डावा हाताला फिरव, फिरव, थांबू नको, थांबू नको, थांबू नको, फिरव, फिरव, थांबव एकदा. उजव्या हाताला एकदा फिरवून दाखव त्यांना. फिरव उजव्या हाताला, उजवा हात इकडं आहे माझ्याकडं. हां फिरव, फिरव उजव्या हाताला माझ्याकडे फिरव, फिरव, जोरात फिरव, एकदा जोरात फिरव, थांबायचं नाही इतका हळू, थांबू नको, जोरात फिरव. बॅलन्स घ्या आता, तुमचा तव्याला पाय लागतोय पलीकडचा, आणि शेंडी दाबू नका, फिरत ते तुम्ही फक्त इकडून भार द्या ह्या बाजूला माझ्याकडं. हां बरोबर, आता बरोबर आहे. फिरव, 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 थांबू नको, फिरव, फिरव, जोरात फिरव, जोरात फिरव, फिरव, जोरात, जोरात फिरव, फुल फिरव, फुल फिरव, थांबू नको, फुल फिरव. बस झालं, बस झालं दादा, बस झालं. तुमचे तुम्हाला खात्री झाली ना, बस झालं. एक सेकंद घेईन ते मला धरा बरं, तिकडचा हात द्या खाली द्या हात आता. उजवीकडं फिरवीत राहा, फिरवीत राहा, थांबू नको, फिरवीत राहा, थांबू नको. उजव्या हाताला फिरव, फिरव, जादा फिरव, पाणी असन तर चुकीचं दाखवू नको, फिरव, फिरव, थांबवून डाव्या हाताला फिरव त्यांना, डाव्या हाताला फिरव, इकडच्या बाजूला, माझ्या बाजूला फिरव, फिरव, इकडं माझ्या बाजूला फिरव, फिरव, येशूच्या नावात, थांबायचं नाही, फिरव, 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 थांबव, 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 आणि उजव्या हाताला फिरव, उजव्या हाताला फिरव, थांबायचं नाही तुला, उजव्या हाताला फिरव, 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 जोरात फिरव, जोरात फिरव यांना, फुल जोरात फिरव, पूर्ण खात्री करून दे, चुकीचं दाखवू नको त्यांना, फुल फिरव, पाणी लागलं, पाणी लागलं पाहिजे, फुल फिरव, बस. दादा त्याच्यात बोलाय तुमच्या मनाने झालं का आपोआप झालं काय, का मी बोलल्याप्रमाणे झालं?
नाही नाही, ब बोलल्याप्रमाणे नारळ फिरलं ते.
बोल नक्की झालं ना?
डावी उलटी बरोबर दाखवले ते.
मला धरल्यावर झालं ते असं ते बोला ना दादा, मला धरल्यावर झालं का नाही?
हा ते हा त्यांना धक्का लावल्यावर ना बरोबर.
<laughs> म्हणजे काही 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 गोष्टी वाईट गोष्टी आहेत त्या मिळून नसलं द्यायचं एखाद्याला तर पाणी दाखवतो दाखवत नाही, पण चांगल्या माणसाच्या हाताला जरी स्पर्श केला तर ते टच करून ते निघून जातो वाईट गोष्ट, आणि ती दाखवायला सुरुवात करतो परत.
हां हां
बरोबर अनुभव आला ना तुम्हाला?
हां बरोबर.
चालेल, खरंच.
रवींद्र घोरपडे panadi यांनी pani दिलेलं आहे. ते पाऊण तास एवढी एक इंचाची नळी चालती घरापासून.
एक दगड ठेवायचा. ही कांदे पहिले कशी झाली.
हम्म. किती काम करतो काय?
दिसतं.
हम्म.